माणसाचा जन्म झाला, गरीब एका NT समाजात ज्या माणसाचा जन्म झाला आणि देशाचं सर्वस्व स्थान असणाऱ्या लोकसभेत हरिभाऊ पोचले, तर असा जीवाभावाचा तुमचा आमचा सगळ्यांचा हरिभाऊ राठोड नावाचा आपला नेता आहे. या नेत्याच्या पाठीशी तुम्हाला आम्हाला उभं राहायचं आहे. जर आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू केली, या योजनेअंतर्गत तमाम शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, कामगारांच्या, शोषितांच्या, वंचितांच्या पोरांच्या हाताला नोकरी मिळाली, पण ती नोकरी पूर्ण वेळ मिळू शकली नाही. ती फक्त 6 महिन्यासाठी आहे असं तत्कालीन मंत्री म्हणतात. पण आम्हाला सांगायचं आहे, हरिभाऊ राठोड यांच्या आम्हाला यांच्या सदविवेक बुद्धीवरती विश्वास आहे. हरिभाऊ राठोड हे संसदेतही जाऊन आणि महाराष्ट्राच्या विधानसभेतही जाऊन आमच्या न्याय हक्कासाठी प्रामाणिकपणे लढत आहेत आणि यापुढे येणाऱ्या काळातही लढतील आणि या बळीराजाच्या पोरांना खरंच न्याय मिळेल ही आजच्या दिनी तुम्हाला शाश्वती देतो. आणि जाता जाता मित्रांनो एकच सांगतो, ही लढाई तुमच्या आमच्या